पत्नीचे कष्ट, न बोललेली कहाणी. पत्नी ही फक्त एक व्यक्ती नाही, ती एक भावना आहे. कधी आईसारखी माया लावणारी, कधी बहिणीसारखी काळजी घेणारी आणि कधी मित्रासारखी साथ देणारी. पण तिच्या प्रत्येक भूमिकेमागे असते न बोलता केलेले हजारो कष्ट, जे कधीच लक्षात येत नाही. घरासाठी, कुटुंबासाठी ती अखंड झटत राहते. तिच्या हातच्या गरम जेवणाचा गंध जाणवतो, पण त्यामागच्या मेहनतीची जाणीव फार थोड्यांना. मुलांसाठी जागून काढलेल्या रात्री कोणालाच ठाऊक नसतात. नोकरी आणि घर यांच्यात ताळमेळ साधताना ती स्वतःसाठी वेळ देण्याचा विचारही विसरते. पत्नीचे कष्ट हे तिच्या कर्तव्याचा भाग नाहीत, तर ती केलेली निस्वार्थ सेवा आहे. तिच्या त्यागाची किंमत पैशात नाही, तर प्रेमात आणि सन्मानात असते. म्हणून तिच्या योगदानाची जाणीव ठेवा, तिच्या प्रत्येक कष्टाला मान द्या आणि तिच्या स्मितहास्यासाठी थोडा तरी वेळ द्या. पत्नीचे कष्ट ओळखून तिला प्रेम, आधार आणि सन्मान द्या. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.